सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात पनवेल सत्र न्यायालयाने महत्त्वाचा निकाल दिला आहे. या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी व माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याला न्यायालयाने दोषी ठरवले आहे. दोन हजार सोळा साली अश्विनी या अचानक बेपत्ता झाल्या होत्या. त्यानंतर तपास केला असता अभय कुरुंदकर याने अश्विनी यांचा खून करून पुरावे नष्ट केल्याचा आरोप ठेवत त्याला न्यायालयाने दोषी ठरवले आहे. याबाबत अभय कुरुंदकर याला एकवीस एप्रिलच्या सुनावणीत शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या निकालानंतर अश्विनी बिद्रे यांच्या कुटुंबीयांनी समाधान व्यक्त केले आहे.
आज मला बोलवण्यात आलेलं न्यायालयाने माझं मत मांडायसाठी. मग माझं एकच मत होतं की ह्या सिस्टममध्ये जो जी संथ गती आहे, ज्याच्यामुळे केसेस सॉल्व्ह होत नाही, त्याच्याबद्दल काहीतरी करावं. कारण आमची देखील केस नऊ वर्ष लागली आहेत. नऊ वर्षानंतर बाबांच्या एफर्ट्स, बाबांनी जे प्रयत्न केले त्याच्यामुळेच इथे कुठेतरी निकाल लागायची शक्यता आहे, नाहीतर तेही झालं नसतं. आणि पोलिसांनी जो हलगर्जीपणा केला आहे सुरुवातीला, तो खूप निंदनीय आहे. कारण खूप क्रूरतेने माझ्या आईला मारण्यात आलं आहे आणि हे खूप असं विचार पण असं विचार जरी आला तरी असं शहारे येतात अंगावर की कसं झालं असेल, ची काय अवस्था असेल. कारण काही झालं तरी ती माझी आई होती आणि आईची उणीव ही नेहमी भासत राहते. त्यामुळे मला वाटतं की या लोकांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि फाशी व्हावी.
मी तुम्हाला ह्या बाबतीत स्पष्ट सांगतो, दोन हजार अठरापासून हेमंत नगराळेवर सह आरोपी करावे म्हणून आपल्या समोरासमोर प्रेस कॉन्फरन्स घेतली, मुख्यमंत्र्यांना भेटूनही त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मी. त्यामुळे मी आजही पुरावा क-, पाठपुरावा करतोय. आता कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर आणि पाठपुरावा करू, नसेल तर आम्ही त्यामध्ये याचिका दाखल करू, या सगळ्या गोष्टी करतील.
या प्रकरणामध्ये प्रवीण परदेशींनी खूप महत्त्वाचा रोल बजावला होता. दिवसभर फडणवीसांची भेट झाल्यानंतर ते परदेशांकडे गेले, त्यानंतर पुढे हालचाली वाढताना दिसून आल्या.
नाही, त्यांचं काम मान्य करावं लागेल, कारण त्यांनी घरत साहेबांची जी ऑर्डर केली ती त्यांनी केली. नंतर जे इथल्या प-, म्हणजे गृहसचिवांनी, अ, ती ऑर्डर चेंज केली, त्यांच्या मानधनाचा विषय चेंज केला, तीही परत परदेशी साहेबांनीच रिस्टेट केली. त्यांचं का त्यांची ह्या केसबद्दल बघण्याची भूमिका जी होती ती पॉझिटिव्ह होती, कारण त्यांनी आम्हाला खूप चांगला रिस्पेक्ट दिला. अ, एवढं आहे तेही मी स्पष्ट बोललो आहे. किंवा माध्यमाच्या प्रतिनिधींनी काय मदत केली तेही मी आज कोर्टासमोर सांगितलेलं आहे.
कौन सी सजा देने की, इस बात पर आज हमारी बहस हो गई. हम लोग ने फांसी की मांग की और जो आरोपी के जो वकील साहब है, उन्होंने कम से कम सज़ा देने की, यानी कि लाइफ देने की मांग की. और जो बाकी दोनों हैं उनको भी हमने ज़्यादा से ज़्यादा पनिशमेंट, यानी जो आरोपी नंबर एक है उसकी सज़ा के मुताबिक उनको भी ज़्यादा से ज़्यादा पनिशमेंट देने की मांग की.
सर, कुछ देर पहले जैसे कि आपने बताया कि नवी मुंबई पुलिस ने काफ़ी इसमें सही ढंग से काम नहीं किया, लेकिन तफ्तीश तो नवी मुंबई पुलिस ने ही किया हुआ है. आज अल्फांसो मैडम की अगर बात की जाए तो वो नवी मुंबई से ही रही हुई है. इस पर क्या कहना चाहेंगे आप?
नहीं, उनका जो डिपार्टमेंट है टोटली अलग था, उनको स्पेशली इस केस के लिए बुलाया गया और नवी मुंबई पुलिस जो करना चाहिए थी वो उन्होंने प्रॉपरली किया नहीं, इस प्रकार के कोर्ट का कहना है.
नहीं सर, एक खाकी के बदले सारे खाकी को बदनाम कैसे किया जा सकता है, मैं यही सवाल करना चाहता हूँ आपसे.
जो बदनाम होने के जैसा है वही बदनाम ही होगा. जो सही काम करता है वो कभी बदनाम नहीं होगा.
सर, आपका इशारा किसके सर, आपका इशारा
इतना मैं आपको एश्योरेंस दे सकता हूँ. वो कोई भी हो, वो पॉलिटिशियन हो या वो पुलिस अधिकारी हो या किसी भी क्षेत्र में का हो, अगर वो सही काम करता है वो कभी बदनाम नहीं होगा.
जी, बहुत बहुत शुक्रिया सर, धन्यवाद.
हे असं.